प्रेम म्हणजे काय? दोन हृदयांचा संवाद, ज्यात शब्दांची गरज लागत नाही. ही भावना प्रत्येकासाठी खास असते. प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा क्षण येतो जिथे आपल्याला वाटतं की आपल्या हृदयाला हृदय लावणारी व्यक्ती सापडली आहे. पण कधी कधी समाजाचे नियम, कुटुंबातील विरोध आणि परिस्थितीचे बंधनही प्रेमाच्या मार्गातील अडथळे ठरतात. अशा वेळी प्रश्न निर्माण होतो, आपण पुढे जावं का थांबावं? प्रेमाचं नातं कितीही मजबूत असलं तरी कुटुंबाचा पाठिंबा असला तरच ते नातं खऱ्या अर्थाने यशस्वी ठरतं. कुटुंब ही आपल्या आयुष्याची अविभाज्य घटक असते आणि कुटुंबाच्या स्वीकृतीशिवाय जीवनाचा आनंद अधुरा वाटतो. Aapulki Vivah Sanstha, तुमच्या स्वप्नांची पूर्तता. आशा आणि विश्वास यांच्या बळावर उभं असलेलं एक ठिकाण म्हणजे Aapulki Vivah Sanstha. ही फक्त एक संस्था नाही, तर ती आहे एका विचारधारेचं प्रतीक. आम्ही फक्त विवाह सोहळे घडवून आणत नाही, तर तुमच्या प्रेमाला कुटुंबाचा आधार आणि सन्मान मिळवून देतो. आमचं तत्वज्ञान, प्रेम आणि कुटुंबाचं एकत्र नातं. प्रेमाचं नातं हे फक्त दोन व्यक्तींपुरतं मर्यादित नसतं. त्यामध्ये दोन कुटुंबांची स्वीकृती, त्यांचा पाठिंबा आणि त्यांचं सहकार्य हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या समाजामध्ये, खासकरून भारतासारख्या देशात, कुटुंबाच्या परंपरा आणि मतन यांना फार मोठं स्थान आहे. त्यामुळे कोणतंही प्रेम नातं त्याच्या पूर्णतेपर्यंत पोहोचण्यासाठी संवाद आणि परस्पर समज आवश्यक आहे. याच विचारातून आम्ही Aapulki Vivah Sanstha तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबांना जवळ आणण्याचं काम करतो. तुमच्या सर्व अडचणींचं एक समाधान. कुटुंबातील मतभेद मिटवण्यासाठी संवाद साधतो. कधी कधी कुटुंबांमध्ये गैरसमज आणि मतभेद वाढतात. अशा वेळी योग्य मार्गदर्शन हे फक्त नात्याचं बंधन घट्ट करतं. प्रेम विवाहासाठी कायदेशीर प्रक्रिया सोपी करतो. तुमच्या प्रेमाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी राजेंद्र खिरीड सरांचं अनुभवसंपन्न मार्गदर्शन आमच्यासोबत आहे. कागदपत्रांची पूर्तता, नोंदणी प्रक्रिया आणि इतर कायदेशीर बाबी आम्ही सुलभ करतो. संपूर्ण गोपनीयता आणि विश्वास. तुमच्या व्यक्तिगत माहितीसोबत आम्ही विश्वासार्हतेने काम करतो. Aapulki Vivah संस्थेच्या विशेष सुविधा.
आम्ही फक्त नातं जोडण्याचं काम करत नाही, आम्ही एक पाऊल पुढे जात कुटुंबांमध्ये आनंदाचा पूल बांधतो. राजेंद्र खिरीड सरांचं मार्गदर्शन. त्यांनी आजवर हजारो जोडप्यांना त्यांच्या प्रेमाचा आदर आणि कायदेशीर स्वीकृती मिळवून दिली आहे. कुटुंबांमधील संवादाचा पूल. कधी कधी आपलं प्रेम कुटुंबाला पटवून देणं खूप कठीण जातं. अशा वेळी संवादाचा मार्ग आम्ही प्रशस्त करतो. विवाह सोहळ्याचं आयोजन. तुमचा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी आम्ही सोहळ्याची आखणी आणि नियोजन करतो. प्रत्येक नात्याचा सन्मान. तुमचं प्रेम आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कोणतीही कसर सोडत नाही. आमचं वचन. प्रेम करणं म्हणजे एका स्वप्नाला आकार देणं. पण त्या स्वप्नाला संपूर्णता तेव्हाच मिळते जेव्हा कुटुंबाचा आधार मिळतो. आमचं उद्दिष्ट तुमच्या स्वप्नाला पूर्ण करण्याचं आहे. Aapulki Vivah Sanstha ही फक्त संस्था नाही, तर एक कुटुंब आहे, जिथे तुमचं नातं आनंदाने फुलावं म्हणून आम्ही नेहमीच कार्यरत असतो. आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या नात्याला एक नवं आयुष्य देण्यासाठी, तुमच्या प्रेमाला आपुलकीचा स्पर्श देण्यासाठी आजच आम्हाला भेटा. Aapulki Vivah Sanstha, जिथे प्रेमाला आपुलकीचा स्पर्श मिळतो.